पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय दिगंबरजी गोगाडे सर, त्याचबरोबर तालुक्याचे सर्वच प्रमुख मान्यवर यांच्या या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने स्वागत. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा परिषदेचे सदस्य दत्ताशेठ जवंदे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे देखील या ठिकाणी मी परिचय नाव सांगतो.
खरं असतं निवडणुकीला जात असताना पाठीमागच्या काही वर्षामध्ये आपण काय केलं याचं सिंहावलोकन करायचं असतं आणि भविष्यामध्ये ती काय करणार आहेत याच्याबद्दलचं एक विजन त्या ठिकाणी द्यायचं असतं, त्यालाच आपण निवडणूक असं म्हणत असतो. पाठीमागच्या काही वर्षांचं जे मार्कशीट आहे ते मार्कशीट तपासलं जातं दर 5 वर्षानंतर मतदारांच्या माध्यमातून. मार्कशीटमध्ये डिस्टिंक्शन मिळणार आहे का, फर्स्ट क्लास मिळणार आहे का, सेकंड क्लास आहे का, काय त्याच्यामध्ये कुठे आपण जाणार आहोत, तो ज्याला त्याला माहीत असतं. आणि कदाचित उमेदवाराला माहिती नसतं तर लोकांना जास्त माहीत असतं. त्यामुळे लोक त्या ठिकाणी 5 वर्ष आपल्याला ऑब्झर्व करत असतात, निरीक्षण करत असतात. यावेळची निवडणूक सुद्धा एक वेगळ्या प्रकारची निवडणूक आहे आणि आपल्याला सगळ्यांना सामोरं जावं लागतंय. म्हणून मला या निमित्तानं सुरुवातीला बापूंना धन्यवाद देतो. 2-3 गोष्टीच या ठिकाणी मांडतो. बापूंना धन्यवाद त्या ठिकाणी देतो की त्यांना उमेदवारी लढवायची होती, फॉर्म भरायचा होता, लोकसभेला त्या ठिकाणी इलेक्शन लढवायची होती, पण महायुतीला तडा जाऊ नये, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतात त्यांना अपशकुन होऊ नये आणि महाराष्ट्रामध्ये जे युतीचं सरकार आहे ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी चाललंय, व्यवस्थित पद्धतीने चाललंय. महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर आपण महायुतीच्या बाजूने असलं पाहिजे, देशाचा विकास करायचा असेल तर महायुतीच्या बाजूने असलं पाहिजे. मी एकच उदाहरण या ठिकाणी देतो. आज मोदी साहेबांनी ज्यावेळेस पंतप्रधान म्हणून शपथ त्या ठिकाणी घेतली, आज भारताची इकॉनॉमी आहे, मगाशी कुणीतरी उल्लेख केला, आज 26.7, 26.9 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आज अमेरिकेची आहे. त्यानंतर 17.7 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी चायनाची आहे, 4.4 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी जर्मनीची आहे, 4.2 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी जपानची आहे आणि 3.7 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी भारताची आहे. इंग्लंडला आपण पास केलं आणि आता आपण 5व्या नंबरला त्या ठिकाणी पोहोचलोय. हे मोदी सरकारांच्यामुळे त्या ठिकाणी शक्य झालं. मग देश या वेगानं पुढे जात असेल तर मोदींना अपशकून करायचा का? भारताची प्रगती होत असेल तर त्यांना अपशकून करायचं का? मग मोदींना पंतप्रधान करायचं असेल तर एक एक खासदार उभा करावा लागेल आणि एक एक खासदार काय पाऊस पडल्यासारखं वरून येणार नाही. त्यामुळे तो खासदार निवडून येताना मोदी पंतप्रधान होणारच, हॅट्रिक होणारच. पण हॅट्रिक होताना आपण ज्या मतदारसंघात राहतो त्या मतदारसंघाचा खासदार मोदींच्या बाजूला संसदेमध्ये बोट वरती करेल असा खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांना त्या ठिकाणी सुनेत्रा वहिनींना मतदान करायचंय. बापू अटॅक करायला बापू आहेत, त्यांचा डिफेन्स करायला आम्ही आहे, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि त्या ठिकाणी बीजेपी त्या आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी गायडन्स करण्यासाठी बीजेपी आहे. म्हणून मला हे सगळं करताना एकच सांगायचंय की बापू तुम्हाला धन्यवाद देतो पुरंदरच्या विकासासाठी. पुरंदरचे गेम चेंजर जे प्रोजेक्ट आहे की ज्या प्रोजेक्टमुळे उद्याच्या पुरंदरचं 50-60 वर्षाचं भवितव्य आणि काही काही प्रोजेक्ट असेल की पिढ्यानुपिढ्यांचं भवितव्य उज्ज्वल करणारे प्रोजेक्ट तुम्ही त्या ठिकाणी सँक्शन करा. मी त्या ठिकाणी थांबायला तयार आहे, त्यासाठीच मी राजकारण करतोय. ते तुम्ही करत असाल तर मी त्या ठिकाणी त्या ठिकाणी फॉर्म भरत नाही असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितले. फार महत्त्वाचा निर्णय. शेवटी आयुष्यामध्ये कधी दोन पावलं पुढे जावं लागतं, कधी दोन पावलं पाठीमागे जावं लागतं. पण ज्यावेळेस पुढे जायचं त्यावेळेस आपण मागे येतो आणि ज्यावेळेस मागे जायचं त्यावेळेस पुढे जातो. गोंधळ तिथं होतो. म्हणजे अटॅक कधी करायचा आणि डिफेन्स कधी करायचा हे ज्याला कळतं तो त्या ठिकाणी यशस्वी होत असतो. आणि बापू तुम्ही त्या पद्धतीने योग्य निर्णय घेतला तर तुम्हाला आभार मानतो. बाहेर पाडू, मोदींना पंतप्रधान करू आणि पुरंदर तालुका, पुणे जिल्हा, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपण जीवाचं रान करू, एवढंच मी त्या निमित्तानं सांगतो. आजपासून प्रत्येकानं एकच ठरवायचं, मी कुणाकडे जाणार नाही, मी माझा पोल काही जरी झालं तर येत्या 17-18 दिवसामध्ये माझा पोल मी पुढे नेणार. त्यासाठी काय केलं पाहिजे ते कागदावर आणा. माझ्या पोलमध्ये पुढे जाण्यासाठी एवढ्या लोकांना भेटलं पाहिजे, यांना कन्व्हिन्स केलं पाहिजे, तेवढंच करा, बाकी काही करू नका. बाकीचं शिरूर हवेलीत काय तिथं चाललं असेल शिरूरला त्यांचं ते बघतील, आपलं इकडे बघू. धन्यवाद.
त्यानंतर आता मी 2च मिनिटं बोलणार आहे की जयदादा आपल्या प्रथम या गावी आल्यात, त्यामुळे सर्वांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि जयदादांना एक विनंती करतो आणि विजय बापू शिवतारे सुद्धा आहेत तिथं आमचे बापू, त्यांना एक विनंती करतो की जयदादा आमच्या पाण्याचे प्रचंड पिण्याच्या पाण्याची भयंकर परिस्थिती आहे. रात्रीची मुलं शाळेत जाणारी, कॉलेजला जाणारी रात्री पाणी भरतात हापशावरती. ज्यावेळेस दादा जाधवराव मंत्री होते त्यावेळेस त्या आम्ही हापशीवरनं 2-3 हापशी टाकल्या. आता सध्या गाव त्या पाण्यावर पाणी पित आहे. तर तुम्ही बोलते.
इथं उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इथं बारामती लोकसभा मतदारसंघाच्या भेटीच्या आणि प्रचाराच्या निमित्ताने भेटलोय. इथं विजय बापू शिवतारे साहेब, परिंचे आणि सर्व गावाचा ग्रामस्थाला माझा नमस्कार. जर मी कोणाचे नाव विसरलो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आज इथं अजित जाधवनी, तुर्भे सरांनी आणि ऋतुजाताईंनी चांगले मुद्दे मांडलेत, त्याच्यामुळे मला काही जास्ती मुद्दे राहिले नाहीत. पण मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो. आता सगळीकडे एक सूचना चालू आहे की ही भावनिक प्रचार नाही तर भावनिक लढाई चालू आहे. पण मला आपल्या सगळ्यांना एक विचारायचं आहे, ही भावनिक जे बोलतायत विरोधक की भावनिक साहेबांच्या बाजूने, भावनिक दादांच्या बाजूने का नाही? त्याच्या बाकीच्या गोष्टी, जुन्या गोष्टी मी आपल्याला सांगतो. अनेक वर्ष दादांनी कष्ट घेऊन सगळे कामं केले. त्यांचं सारखं मला म्हणणे आहे, आपण त्यांच्यावरती जसे ते टीका करतात तसे करायचं नाही. आपण विकासाच्या कामाबद्दल बोलायचं आणि तेच आपला मुद्दा आहे. आपण कुठल्याही पातळीवरती कुठल्याही लोकांबद्दल काय बोलायची गरजच नाही. जसे आधीच्या काय बाबा राजे बोलले की जर हे दोन संघटना वेगळे नसते झाली, म्हणजे दादांचा गट आणि साहेबांचा गट वेगळं नसतं झालं आणि जर ही निवडणूक आली असती तर सुप्रियाताईंकडे मुद्देच नव्हते बोलायला प्रचारासाठी. तर आता मुद्दा मिळाला भावनिक व्हायचा. पण तेच मी सगळ्यांना सांगतो, भावनिक सगळ्यांनी थोडा विचार करून दादांच्या बाजूने पण व्हायला पाहिजे, वहिनींच्या बाजूने पण व्हायला पाहिजे. अनेक वर्ष वहिनींनी बारामतीत थांबून विद्या प्रतिष्ठानची काळजी घेतली, टेक्स्टाईल पार्कची काळजी घेतली. तेव्हा हे बाकीचे विरोधक जे आता बोलतायत, जे समोरून बोलतायत, ते कुठे नव्हते, ते मुंबईमध्ये चांगले मजा करत होते. आता काय मोठं मुलं मोठे झाले, बिझनेस सगळं व्यवस्थित आहे, आता ते आलेत राजकारणात. आम्हाला तर कधी राजकारणात यायचंच नव्हतं, मला पण यायचं नाहीये. मला सगळे माझे युवक बोलतात की दादा आम्हाला तुमचे करायचे, आम्हाला तुम्ही पाहिजे. मी त्यांना सांगतो की ही जी दादांची राष्ट्रवादी पार्टी आहे ती वेगळी आहे, ती लोकशाहीची सॉरी घराणेशाहीची पार्टी नाही आहे. सगळ्या नवीन तरुणांना, नवीन लोकांना एक संधी मिळायला पाहिजे. अनेक वर्ष सारखे जे कुटुंबातले लोक होते ते तेच येत होते पार्टीमध्ये, पण तसं नाही आहे. एक संघटना, एक विचार वेगळे आहेत दादांचे, वहिनींचे पण विचार वेगळे आहेत. यावेळेस वहिनी का उभा राहिलेत, कारण सगळ्यांना माहिती आहे खासदार सुप्रियाताई असतील आणि ही बारामतीतली लढाई असेल, वहिनींनीच अनेक वर्ष कामं केलेत आणि वहिनीच ही निवडणूक जिंकणार आहेत, कारण त्यांचा स्वाभिमान, त्यांची काळजी, त्यांची बोलायची पद्धत एकदम शांत आहे. ते कधीच कोणावरती चिडत नाही, कोणावरती काय टीका करत नाही, एकदम शांतपणे अनेक वर्ष कामं करत आले. आणि मला माहिती आहे यावेळेस जर आपण सर्वांनी जसं मागच्या 15 वर्ष सुप्रियाताईला संधी दिली, या वर्षी जर आपण सुनेत्रा वहिनींना संधी दिली तर विजय बापूंच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि पूर्ण महायुतीच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली वहिनी खरंच व्यवस्थित काम करते आणि पूर्ण बारामती लोकसभा तालुक्याचा विकास तर निश्चितपणाने होईल. आणि जे पाण्याचे विषय जे इथं चालू आहेत त्याच्यासाठी विजय बापू बोले ते बोलतील, पण मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो की महायुतीची लढाई आहे, महायुती एकत्र आहे, मोदी साहेब पण आहेत, विजय बापू पण आहेत, दादा पण आहेत, एकनाथ शिंदे साहेब पण आहेत, फडणवीस साहेब पण आहेत. आपण सगळे एक मोठं कुटुंब झाले आणि विकासाचे कुटुंब झाले, जे ज्यांना लगेच कामं करायचे आहेत, कुठे काय कोणाला अडचण नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ पण भाजपचंच बटन आहे, धनुष्य पण भाजप आणि महायुतीचंच बटन आहे, कमळ पण महायुतीचंच बटन आहे, पण यावेळेस महायुतीचं बटन आपलं घड्याळाच्या चिन्हाच्या समोरच आहे, त्याच्यामुळे आपण ते बटन दाबून वहिनीला प्रचंड बहुमताने विजय करा, तेवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
जय महाराष्ट्र.
मी सर्वांना हे सांगतो की बाबा, ही एक निवडणूक आहे. ही निवडणूक गावकीची नाही, भावकीची नाही, ही निवडणूक देशाचा पंतप्रधान कोण असावा या बाबतीतली अतिशय महत्वाची निवडणूक आहे. 543 खासदार जेव्हा एकत्र येतील त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याच्यातून जेवढे लोक निवडून येतील त्या बाजूने ते पंतप्रधान बनतील. आणि म्हणून एक एक खासदार आपल्याला महत्वाचा आहे. आणि पुणे जिल्ह्यातला पुणे बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा महायुतीचा विचाराचा असावा अशी माफक नव्हे अशी तीव्र इच्छा सर्व नेत्यांची आहे. अगदी पंतप्रधानांपासून ते अमित शहापासून ते आम्ही सगळे मुख्यमंत्री सर्वांची इच्छा आहे की हा सगळ्या देशाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलंय. बऱ्याच ठिकाणी असं सांगितलं जातं की लढाई ननंद भावजाची आहे, ही लढाई काका पुतण्याची आहे, ही लढाई कौटुंबिक कलह आहे. काही नाही. एक लक्षात घ्या, ही लढाई खऱ्या अर्थाने कशाची आहे? ही लढाई पंतप्रधान पदाचे उमेदवार निवडण्याची लढाई आहे. फक्त 15 वर्ष काही काम न करता जे काही अकार्यक्षमता तुम्ही केली तो झाकण्यासाठी आता तुम्ही हे सगळं करताय. कदाचित जर हे झालं नसतं तर तुम्हाला मतं मागण्याचा अधिकार सुद्धा मिळाला नसता. आणि म्हणून बोलतायत, काही ठिकाणी चुकीचं बोलतायत, काही ठिकाणी अपप्रचार केला जातोय, काही आत्मचिंतन करायला हवं. एवढे सगळे लोक इतके वर्ष 40 वर्ष बरोबर असलेले गेले, याचा अर्थ कुठेतरी चुकताय ना, आणि ते ठीक आहे. आता निवडणूक आहेत, निवडणुका युद्धासारख्या असतात. मी मगाशी तिथे बिर्ला म्हटलं की सगळ्या निवडणुका किंवा आताची ही युद्ध राजा ठरवले जातात या निवडणुकांमधून. पहिले युद्धांमधून व्हायचे. रामायण काय झालं? रामायण भावबंदकीचंच वातावरण होतं ना, त्याच्यातूनच रामायण. महाभारत काय झालं? पांडवांचं आणि कौरवांचं सख्य सावत्र भाऊ भाऊ याच्यातूनच झालं ना. ज्या सगळ्या गोष्टी याच्यातूनच घडत असतात, त्याला भावनिक रंग देण्याचं कारण नाही. जेव्हा <clears throat> युद्धभूमीवर अर्जुन जेव्हा धनुष्यबाण घेऊन उभे होते तेव्हा श्रीकृष्णाला ते म्हणत होते, अरे माझ्याच भावांवर मी कसं काय हे करणार? ते सांगतात की हे युद्ध आहे, या युद्धामध्ये कोणतीही रिलेशन्स आणि काही याच्या पलीकडे जाऊन युद्धभूमी आणि युद्ध हे महत्वाचं आहे. आणि म्हणून कोणी काही सेंटिमेंटली काही बोललं तरी लक्ष द्यायचं कारण नाही जयदादा. आणि तुमच्या घरातले 4 भाऊ बाजूला गेले तरी हजारो भाऊ आहेत ना आमच्यासारखे, काय घाबरायचं कारण नाही. हा पेटवून ठेवतात पुढचा अजून 15 दिवस आहे, नको नको करू. सांगतो की ही निवडणूक ही पंतप्रधान निवडण्याची निवडणूक आहे. भावनिक आधार त्याला न देता मेरिटवर आपण सर्वजण काम करू ना. आणि म्हणून मी सगळ्या गावागावातून सांगतोय, मी जास्त बोलणार नाही. एक बाकी नक्की आहे की नरेंद्र मोदीच पंतप्रधान का? 75 वर्ष सत्ता होती ना, काँग्रेसची सत्ता होती. पण मला एक सांगा, कुठच्या पंतप्रधानांनी असा विचार केला किंवा 2 कोटी घरं गोरगरीब शेतकऱ्यांना, भूमिहीनांना, कामगारांना दिली पाहिजेत, हा विचार नरेंद्र मोदींनी केला.
महाराष्ट्रामध्ये 15,40,000 लोकांना घरं मिळाले, पुणे जिल्ह्यात 20,000 लोकांना घरं मिळाले. 2.5 लाखाचं घर आहे फक्त, पण सर्वसामान्य मजूर माणसाला 2.5 लाख येणार कुठून? परंतु त्याचं घर झालं पाहिजे कायमस्वरूपी. ही भावना, ही मानसिकता, ही संवेदनशीलता या पंतप्रधानात आहे, म्हणून ते पंतप्रधान परत झाले पाहिजे. तुम्ही विदेशात, देश विदेशात जा, आज भारताचं नाव अतिशय आदराने आणि त्याचबरोबर ताकदवाला एक देश, पुढे होणारी सुपर पॉवर अशा पद्धतीची संपूर्ण कल्पना आज बघा ना, नेत्यांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर जगामध्ये नरेंद्र मोदी इतकी प्रसिद्धी आज कोणाची, जो बायडेनची सुद्धा नाहीये, कोणाचीच नाही. आणि ती कशासाठी आहे की 150 कोटी लोकांची बारकाईने कुटुंब प्रमुखाने चिंता करणारा माणूस आहे, म्हणून ती त्यांची प्रसिद्धी आहे. बाकी प्रसिद्धी अशी उगाच नाही आहे. आणि म्हणून त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचं जे महत्वाचं काम आहे, त्या कामातला एक महत्वाचा भाग म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातून सौ सुनेत्राताई यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून देणे. घड्याळाला मत म्हणजे आपोआप मोदींना मत, इतकं साधं गणित आहे. आणि म्हणून मी गावातल्या 4 बूथ आहेत आमचे, मगाशी सर बोलले मी तर प्रत्येक ठिकाणी बोलत असतो, समीर इथे आहे. आमच्या बूथ कमिट्या तुम्हाला मी सांगितलं, 14 बूथ कमिटी मेंबर आणि 21 बूथ कार्यकर्ते मेंबर, एवढी यंत्रणा तगडी आहे. आणि मग प्रत्येक बूथला 200-200 मतांनी जरी पुढे गेलो, 20% आपण पुढे गेलो बघा, तर ओव्हरऑल 70% मतदान आपल्याला होईल. आणि जर ते जर पाहिलं तर 4 बूथ जरी पकडले तर 800 मतांनी आपण पुढे जाऊ. एका गावात 800,000 मतांनी पुढे गेलो तर जे आपले टार्गेट आहे की कमीत कमी 1.5 लाख मतदान आपल्याला व्हायला हवं, 50,000चं मताधिक्य व्हायला हवं, हे जे टार्गेट आहे ते कमीत कमी धरलेलं आहे. जर सर्व कार्यकर्त्यांनी ज्या हिशोबाने ज्या पद्धतीने शिवसेनेची आणि भाजपची तशीच यंत्रणा आहे, बारकाईने बूथ लेवलला खूप चांगल्या प्रकारची यंत्रणा त्यांनी देखील केली, शक्ती केंद्र असतील, बूथ केंद्र असतील, तर त्याच्या माध्यमातून जेव्हा तिन्ही पक्ष एकत्र येतील, राष्ट्रवादी, भाजप आणि त्याचबरोबर शिवसेना, हे तिन्ही पक्ष एकत्र येतील, 20-25% मतं जास्त मिळवणे, 70-75% मतं मिळवणे अवघड काहीच नाही आहे. इतर वेळेस जिल्हा परिषद असेल, तालुका पंचायत असेल, विधानसभा असेल, थोडेफार गावकी भावकी होते, पण लोकसभेला होण्याचं कारण नाही. आणि मला खात्री आहे की संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये हायेस्ट लीड या पुरंदर 1991 साली ajitdada लढले होते, जयदादा त्यावेळेस बारामतीपेक्षा जास्त मतं पुरंदरने दिली होती त्यांना पहिल्यांदा. तोच रेकॉर्ड आज आपण सर्व कदाचित आता खडकवासल्याचं मतदान मोठं आहे, क्वांटिटीमध्ये कदाचित ते जास्त वाटतं, पण पर्सेंटेजमध्ये हायेस्ट मतदान हे पुरंदरचं झालं पाहिजे, अशा पद्धतीचा संकल्प तुम्ही आम्ही करू आणि या संकल्पातून यश 100% आहे. मी तर नेहमी आता वीरलाई मगाशी म्हटली की वहिनींते मी पाहिल्यानंतर मी जेव्हा हे पाहिलं की मी थोडासा अभ्यासक म्हणा, सिक्स सेन्स म्हणा, त्याच्या जीवावरच मोठा झालेला माणूस आहे, पायगुण असतो प्रत्येक. मी तुम्हाला सांगतो, सुनेत्रा वहिनींचा पायगुण बारामती लोकसभा मतदारसंघाला अतिशय सकारात्मक होणार आहे. दादा निवड त्यांनी नॉमिनेशन केलंय तर दादा आता गुंजवणीवर बोलायला लागले, तर दादा आता IT पार्कवर बोलायला लागले, तर दादा आता भोरच्या उतरवलीच्या MIDCवर बोलायला लागले, तर दादा आता दौंडच्या लोकलवर बोलायला लागले, तर दादा आता बारामतीतल्या पश्चिम पट्ट्यातल्या गोरगरीब दुष्काळी भागातल्या जनतेला पाणी, नदीचं वाहून जाणारं नीरेचं पाणी उचलून करेंट टाकणे आणि त्याच्यातून जबाबदारी वाटते. पहिली त्यांची जबाबदारी विधानसभा मतदारसंघापुरती होती. वहिनी आता याचा अर्थ पूर्ण लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी त्यांची असेल, मला खात्री आहे. एका बाजूला विजय बापू असेल, एका बाजूला इकडे राहुल कुल असतील, तिकडे तापकीर असतील, इकडे दादा असतील, आम्ही सगळेजण एकत्र झालो तर पुणे जिल्हा पूर्ण महाराष्ट्रात, फक्त बारामती लोकसभा नव्हे, पूर्ण पुणे जिल्हा महाराष्ट्रात एक नंबरचा जिल्हा बनवायचं म्हटलं तरी त्याच्यामध्ये काही अडचणी येणार नाही. इतकी ताकदीची सगळी मंडळी आहेत आणि म्हणून एवढी ताकदीची मंडळी असताना अरे झोपेत तरी कशाला विचार करायला पाहिजे? इतकं कॉन्फिडंट आपण असायला हवं की 100% आपण येणार म्हणजे येणार, जिंकणार म्हणजे जिंकणार. काय त्याच्यामध्ये तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास हा खूप महत्वाचा आहे. कुठे अडचण आहे? इथे विजय बापू आहे, तिथे आता भोरला कुलदीप कोंडे समान होईल, इथे प्लस होईल. खाली गेले तर इंदापूर आपला दौंडमध्ये थोरात आहेत, थोरातांच्या बरोबर राहुल कुल आहेत, दोन्ही 1-1 लाख मतांचे धनी 2 लाख एकत्र आहेत. तिकडे भरणे आहेत, भरणेबरोबर हर्षवर्धन आहेत, दोन ताकदीचे दोन्ही उमेदवार एकमेकांच्या विरोधात लढणारे एकत्र आहेत. प्रश्न येतो कुठे? त्यामुळे प्रचंड आत्मविश्वास पाहिजे आणि प्रचंड ताकदीने गेलं. पण लोक ह्या अशा प्रकारचे भावनात्मक प्रकार करण्याचा प्रयत्न करतील, त्याला एकतर तुम्ही तर शांतपणाने, आणि कोणी जर तशा प्रकारचा प्रयत्न केला आणि त्याला वेगळा रंग दिला तर तो ठीक आहे. वाईटपणा काय, आता भाजपसाठी सुद्धा मी आता वाईटपणा सुरुवातीचा आता पुढच्या वेळेस मी इतका अग्रेसिव्ह होतो, त्याचेच परिणाम झाले, दादाजी माझ्यावर भडकले होते. त्यामुळे निश्चितपणे आता ते एक सकारात्मक चांगलं काम आहे. आम्ही सगळेजण, सगळे लोक की प्रचंड ताकदीचे सगळे लोक आहेत तिथे, भाजपचे, सेनेचे, ते सगळे लोक एकत्रितपणे, महिला आघाडी खूप चांगली आहे, खूप चांगल्या प्रकारे महिलांचं काम देखील आहे आणि म्हणून घराघरामधून तुम्ही सुद्धा गेलं पाहिजे. मी एवढंच सांगतो की जर जी काय 4-5 हजार 4,000 मतं आहेत त्या सगळ्या मतदारांपर्यंत आपण हात जोडले पाहिजे.
गावातल्या आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी कुठच्याही पक्षाचा असू दे की बाबा पंतप्रधान मोदींना तिसऱ्या वेळेस हे करायचं, देशाची सत्ता भाजपची, राज्याची सत्ता महायुतीची, आपल्याला पैशांची निधीची कमी पडणार नाही आणि आपण एकत्रितपणे मोठ्या प्रमाणातला विकास संपूर्ण तालुक्यांचा जिल्ह्याचा करू, अशा प्रकारची भावना त्यांना सांगितली पाहिजे. मी एवढंच म्हणतो की तुम्ही जे प्रोजेक्ट आमचे अडकले होते त्या बाबतीत तुम्ही खासदार म्हणून काय केलं? गुंजवणीसाठी तुम्ही किती मिटिंग घेतल्या? सरकार होतं तुमचं ना, मुख्यमंत्र्यांची मिटिंग घेतली, जयंत पाटील जलसंपदा मंत्री होते, घेतली मिटिंग, का काम केलं नाही तुम्ही? 550 कोटीचे पाईप येऊन पडलेले आहेत, ऑर्डर झालेली आहे, सगळं काय आहे, ऑनगोईंग प्रोजेक्ट असताना त्याला चालना देण्याचं काम खासदार म्हणून तुम्ही का नाही केलं? देवाची उरुळी आणि फुरसुंगीमध्ये 118 कोटीची योजना महाविकास आघाडीच्या काळात ठप्प झाली होती, 25 कोटी रुपये पाहिजे होते, का नाही तुम्ही गेला संबंधित मंत्र्याकडे, का नाही मुख्यमंत्र्याकडे गेला, का तुम्ही पाठी लागला नाही? तुम्ही खासदार होता ना, दादा उपमुख्यमंत्री होते, फायनान्स मिनिस्टर होते, तुम्ही त्यांना तरी घरात बोललं पाहिजे होतं ना की दादा हे 25 कोटी द्या, 4.5 लाख लोकांच्या घरामध्ये पाणी जाणार आहे, तुम्ही नाही बोलला. आणि मग कुठच्या कुठच्या रीतीने कोणत्या बेसवर आपण मतं मागताय तिथे? तुम्हाला मतं मागण्याचा खरोखरच अधिकार नाही. 15 वर्ष या मतदारसंघाची वाया गेली असं म्हटलं तर मला जरा सुद्धा त्याच्यामध्ये चुकीचं वाटत नाही. आणि म्हणून काम करणारे लोक पाहिजेत तर मतदारसंघ पुढे जातात आणि विकास होत असतो. दादांसारखा एक अतिशय प्रखर असं काम करणारं नेतृत्व आहे, त्याच्या बरोबरीने बारीक सारीक गोष्टीत संवेदनशील पद्धतीने काम करणारं नेतृत्व आहे. आणि म्हणून त्यांच्या बरोबरीने जेव्हा सुनेत्रा वहिनी खासदार होतील, खासदार होणार, मी तुम्हाला आज सांगतो या मंदिरामध्ये, जयसाहेब, सुनेत्रा वहिनी खासदार होणार, होणार, होणार. काय कोणी किती बोलू द्या, कुठे काय बोलतो, अशी हे तसं आहे, तसं काहीतरी संभ्रम आहे, कुठचं काहीतरी भावनात्मक आहे, कसलं भावनात्मक, आम्हाला कसल्या भावनात्मक, आम्हाला सगळं ट्रूथ माहिती आहे ना. त्यामुळे आम्ही कशाला भावनात्मक जाऊ आणि आमचे कार्यकर्ते तरी कशाला भावनात्मक होतील. काही ठिकाणी साधी माणसं आहेत त्यांना गैरसमज करण्याचा प्रयत्न बाकी नक्की केला जातोय. हा, लोकसभेला तुम्ही ताईचं काम करा, बापू लय चांगला माणूस आहे, विधानसभेला आम्ही बापूंचं काम करणार. ही गेल्या वेळचा सुद्धा फंडा होता. काय आहे ajitdada, गेल्या इलेक्शनला सुद्धा 2019ला हाच फंडा वापरला होता. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या फसवणुका करून आता ते काय प्रत्येक गोष्टीला एक लिमिट असते, ते लिमिट आता संपलेलं आहे. निश्चितपणे एक चांगला उमेदवार तुम्हाला आम्हाला मिळालेला आहे, एक अतिशय संवेदनशील अशा पद्धतीने काम करणारे कुटुंब आहे. आणि म्हणून परत एकदा जयदादा तुम्हाला सांगतो, तुम्ही बोलत असाल माझ्या घरातले आता सगळे लोक एकत्र येत आहेत, असं करतायत, तसं करा, अरे तुमच्या बरोबरीने या बारामती लोकसभा मतदारसंघातले इंटलेक्च्युअल हुशार मंडळी हजारो तुम्हाला भावासारखे पाठीमागे उभे आहेत, काही काळजी करायचं कारण नाही. त्यामुळे निकाल 4 जूनला 100% हा निकाल आपल्याला कळेल. पुन्हा एकदा मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, भाषणं ठीक आहे, परंतु बूथ सांभाळला पाहिजे. बूथमध्ये एक नंबरची मतं झाली पाहिजेत, सर्व लोकांना हात जोडले पाहिजेत. विरोधी काम करणारा कोणी असेल, भावनात्मक काही गोष्टी करणार असेल तर त्याला नीट समजावून सांगितलं पाहिजे. आणि एक नंबरची मतं घेत परिंचे गावाने 800 मताचा तरी लीड, माझं गाव आहे माहुली डॅम मधून तुम्हाला पाणी मिळायला काही हरकत नाही. I will see to it की ते पाणी तुमचं लवकरात लवकर क्लिअरन्स मिळेल. धन्यवाद.
हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला.